नमस्कार मित्रांनो, रशिया आणि युक्रेनचं युद्ध चालू आहे. 3 वर्षाच्या पुढचा काळ सुरू झाला, पण अजूनही युक्रेन हा रशियाला मानत नाही. तेव्हा ज्या वेळेस नाटो आणि युरोपियन देश जेव्हा रशियावर हल्ला करतील आणि ती शक्यता मोठी आहे, तेव्हा रशियाचं काय होईल हा मोठा गहन प्रश्न आहे. कारण मित्र हो, की जी अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्पने 50 दिवसाची सीज फायरसाठी रशियाला मुदत दिली होती, त्यांनी ती आज 10 दिवसावर आणली आणि 10 दिवसात रशियाने सीज फायर जर केला नाही तर त्याला मोठ्या निर्बंधांना सामोरं जावं लागेल असं ट्रम्प म्हणतो. पण ट्रम्प हा दुहेरी माणूस आहे, याचा काही भरोसा नाही. हा असा करत करत एक दिवस रशिया युक्रेनला गिळंकृत करेल आणि हा फक्त वल्गना करत राहील, बाता करत राहील, पण हा प्रत्यक्ष काही करणार नाही असं एकंदरीत दिसतं. पण अशा वेळेस नाटो आणि युरोपियन देशांनी अशी एक योजना तयार केली की त्यांनी लवकरच रशियाच्या लेनिनग्राद या मोठ्या शहरावर हल्ला करण्याचं ठरवलं. एका बाजूने इंग्लंड, एका बाजूला फ्रान्स आणि एका बाजूला जर्मनी असाही हल्ला करतील आणि त्याला बाकी देश साथ देतील असं एकूण वातावरण आहे. लवकरच 5 किंवा 10 दिवसात किंवा ट्रम्पची 10 दिवसाची मुदत संपायच्या शेवटी हा हल्ला करण्यात येईल. हा हल्ला जर झाला तर रशियाचं काय होईल हे जेव्हा रशियाच्या लक्षात आलं तेव्हा रशियाने दमदाटी करायला सुरुवात केली आणि त्यांचे व्लादिमीर पुतीन हे मात्र जर लेनिनग्रादवर हल्ला केला तर युरोप आम्ही नष्ट करून टाकू, युरोपवर आम्ही अणुबॉम्ब टाकू अशा पद्धतीने बोलू लागले. खरं तर अणुबॉम्ब टाकणं एवढं सोपं नाही, कारण जवळजवळ वर्ष दीड वर्षापासून नेहमी टीव्हीवरचे अँकर, नेहमी टीव्हीवरचे पत्रकार की रशियाने अणुबॉम्बची तयारी केली, रशियाने अणुबॉम्ब लवकर टाकेल अशा पद्धतीचं सगळी यंत्रसामग्री उभी केली असं हे बोलत असतात. पण अजून तरी रशियाने अणुबॉम्ब टाकला नाही. कारण जेव्हा एका अणुबॉम्ब संपन्न देशावर जेव्हा तुम्ही अणुबॉम्ब टाकता तेव्हा तोही देश चूप बसत नाही. कारण मुळात अमेरिका, फ्रान्स, इंग्लंड यांच्याकडे अणुबॉम्ब आहेत. तेव्हा जर्मनी सोडला, आज जर्मनीकडे अणुबॉम्ब नाही, पण जर्मनी ही फार मोठी महासत्ता आहे आणि त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात यंत्रसामुग्री आहे. त्यांच्याकडे फार मोठ्या प्रमाणात युद्धासाठी सज्ज असलेले सगळे वेगवेगळ्या पद्धतीचे साधनं असल्यामुळे जर्मनी हा सुद्धा मागे राहणार नाही आणि त्याला फिनलँड, नॉर्वे, स्वीडन आणि इटलीपासून तर पोलंडपर्यंत सगळे देश, मग पोर्तुगाल असेल, स्पेन असेल, बेल्जियम असेल, असे जे लहान मोठे देश आहेत सगळे युरोपियन युनियनच्या पाठीमागे उभे राहतील आणि नाटो सगळे देश रशियाला जेरीस आणतील. तेव्हा मित्र हो, लवकरच आपल्याला हे लक्ष दिसेल की नक्की काय घडतं ते. पण जेव्हा असं काही होईल तेव्हा तिसऱ्या महायुद्धाला सुरुवात होईल, कारण युक्रेन व्यतिरिक्त कुठल्याही देशाने रशियावर हल्ला केला तर ती तिसरं महायुद्ध मानलं जाईल आणि मग रशियाच्या बाजूने उत्तर कोरिया, रशियाच्या बाजूने इराण, रशियाच्या बाजूने चीन उभा राहील, असं एकंदरीत वातावरण तयार होऊ लागले. आणि मग अमेरिका नक्की काय करेल, कारण अजून अमेरिकेचे तळ्यात मळ्यात चालू आहे. अमेरिकेचे मोठे मोठे जहाजी बेडे हे रशियाच्या जवळ जाऊन पोचले आणि अमेरिकेचे जेही बाकीचे तळ युरोपात आहे, जी साधी सामुग्री, जे सैनिक त्या ठिकाणी आहेत ते सगळे युरोपियन युनियनला, नाटोला मदत करतील अशी शक्यता दाट आहे. पण युक्रेन बाबा जोपर्यंत सत्तेवर आहेत तोपर्यंत त्यांचा सॉफ्ट कॉर्नर हा पुतीनच्या बाजूला असल्यामुळे आज युरोपसुद्धा संशयित आहे की वेळेवर अमेरिका काय करेल. पण तरीही अमेरिकेला वगळून यांनी युद्धाची तयारी केली आहे. आणि जर रशिया एवढा बलाढ्य आहे तर मग युक्रेन त्याच्याकडनं का हारला जात नाही? कारण मोठ्या प्रमाणात युक्रेन बेचिराख झाला, त्यांचे सैन्य मारले गेले, त्यांची साधनसंपत्तीचे नुकसान झालं, तरीही युक्रेनने मोठ्या प्रमाणात आम्ही रशियाच्या शहरांवर हल्ले केले आणि त्याचंही मोठ्या प्रमाणात अतोनात नुकसान केलं. पण तरीही रशियाला असं वाटतं की आपण युरोपला हरू, पण तसं काही वाटत नाही. कारण युरोप खंडामध्ये आणि विशेष म्हणजे नाटो देश हे सगळे कमीत कमी 30-40 देश आहेत. तेव्हा सगळ्यांची मदत, सगळ्यांचं सैन्य, सगळ्यांची युद्धसामुग्री एकत्र केली तर ती रशियाला मोठ्या प्रमाणात जड जाईल. आणि मुळात रशियाचे मध्यंतरी सैन्य बरेचसे कमी झाले तेव्हा त्याने भाड्यातून सैन्य घेतले, त्याने इराणकडनं मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्र घेतली आणि चीनने त्याला मदत केली आणि दक्षिण कोरियाने त्यांना सैन्य पुरवलं. तेव्हा जर एका युक्रेनसारख्या देशाच्या विरोधात रशिया नीटपणे युद्ध लढत नाही तर तो युरोप खंडाच्या ह्या बलाढ्य देशांशी कसं युद्ध लढेल? कारण फ्रान्समध्ये मोठ्या प्रमाणात वेगवेगळे क्षेपणास्त्र आहेत, मोठ्या प्रमाणात युद्धसामुग्री आहे. त्याचप्रमाणे इंग्लंडकडे सुद्धा मोठा जहाजी बेडा आहे आणि त्यांचे सैन्य शूर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी रणनीती युद्धाच्या वेळेस आखण्यात येते त्यात त्यांचे जनरल, त्यात त्यांचे मेजर फार मोठे आघाडीवर आहेत. आणि जर्मनी हा पैशाच्या बाबतीत तर बलाढ्य असा देश आहे. त्याच पद्धतीने जर हे युद्ध पेटलं तर मग इकडे ऑस्ट्रेलिया, जपान, त्यानंतर फिलिपिन्स हे देशसुद्धा रशियाच्या विरोधात उभे राहतील. भारत हा तटस्थ राहील. त्याचप्रमाणे दक्षिण अमेरिकेचे देशसुद्धा तटस्थ असतील, आफ्रिका खंडातले देशसुद्धा तटस्थ असतील, पण मुख्य जे युद्ध आहे ते युरोप आणि रशियात घडून येईल. तेव्हा मित्र, हे युद्ध झाल्यावर रशियाची प्रचंड प्रमाणात मनुष्यहानी होईल, रशियासुद्धा बेचिराख होईल आणि एक वेळ अशी येईल की पुतीनला आत्महत्या करून घ्यावा लागेल, कारण पुतीन युरोपी देशांविरोधात जिंकणार नाही. फार झालं तर तो युरोपियन देशात मोठं नुकसान करेल, त्यांनासुद्धा बेचिराख करायचा प्रयत्न करेल, पण त्यांना बेचिराख करत असताना रशिया मात्र पूर्णपणे बेचिराख होईल असं एकंदर दिसतं. तेव्हा एक 7-8-10 दिवसात आपल्याला कळून येईल की नक्की रशिया काय करतो, कारण अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्प यांनी रशियाला सीज फायर करायला लावलं आणि युक्रेनचा बराचसा प्रदेश आम्ही तुम्हाला देऊ असं आश्वासन दिलं, पण रशियाला पूर्ण युक्रेनच हवा आहे. तेव्हा तो आता पूर्ण युक्रेन मिळतो की रशियाचाच लचका युरोपियन देश तोडतात हे आपल्याला लवकर लक्षात येईल. नमस्कार.